Loch Griffin. लेखक Vasant Vasant Limaye. अभिवाचक Vasant Vasant Limaye. लॉक हा स्कॉटलंडमधील पौराणिक गेलिक भाषेतील शब्द. त्याचा अर्थ तलाव अथवा लेक असा होतो. ग्रिफिन हे एका पौराणिक प्राण्याचं नाव आहे. गरुडाचं डोकं आणि सिंहाचं शरीर लाभलेला हा प्राणी. काही वेळेस त्याची शेपूट सापासारखी असते. मध्यपूर्व, युरोप आणि अमेरिकेत या ग्रिफिनची वेगवेगळी रूपं आढळतात. ग्रिफिनचा उदय म्हणे भारतात झाला. अनेकदा येशू ख्रिस्ताची तुलना गरुड आणि सिंह यांच्याशी केली जाते आणि त्यामुळेच ख्रिश्चन प्रतिमांमध्ये ग्रिफिनला प्रतिकात्मक महत्त्वाचं स्थान आहे. मध्ययुगीन काळापासून ग्रिफिनची अनेक वर्णनं सापडतात. ग्रिफिन हे सामर्थ्य, साहस आणि शहाणपण याचं प्रतीक मानलं जातं. ग्रिफिन हे विरोधाभासी द्वैताचंही प्रतीक आहे. पंख लाभलेला हा दैत्य सुवर्णाच्या साठ्याचा निष्ठुर रक्षणकर्ता मानला जातो. Loch Griffin या शब्दाचा संदर्भ आणि गर्भितार्थ या कादंबरीच्या प्रवासात गवसेल. प्रकरण पहिले. डोक्यावर काळे ढग दाटून आले होते. हवेत असह्य गारठा होता. विस्तीर्ण पसरलेल्या जलाशयाच्या पलीकडे किनारा दिसत होता. किनाऱ्यावर डावीकडे तुरळक वृक्ष होते, तर उजवीकडे झाडीच्या वळचणीला बसलेलं टुमदार कौलारू घर होतं. घराच्या दुराड्यातून धुराच्या रेषा उमटत होत्या. जलाशयातून नाव संथपणे चालली होती. दणकट ओक लाकडात बांधलेली लांबुळकी नाव, जाड फळ्या आणि मजबूत आडवे उभे लाकडी वासे. नाव खूप जुनी असली तरी बांधणीतील कणखरपणा सहजपणे जाणवत होता. नावेच्या मागच्या बाजूस असलेलं जाड्या भरड्या उबदार जाडजूड कपड्यातला नावाडी नाव लांब दांड्याच्या वल्यानं उभ्यानंच वलवत होता. पायात उंच चामडी बूट, घट्टे पडलेल्या हातांचे बळकट स्नायू नजरेत ठसठशीतपणे भरत होते. नावेच्या समोरच्या टोकाकडे सहा दुधारी तलवारी खोचून ठेवल्याप्रमाणे उभ्या होत्या.
तलवारींच्या मुठीवरील चमचमणारी सोनेरी नक्षी नजरेत भरत होती. चुकार किरणांच्या उजेडात धारदार पात्यांवरून प्रकाशाचा कवडसा मध्येच उमटत होता. होडीच्या मध्यावर रुंद अशा आडव्या फळीवर शाल पांघरलेली स्त्री आणि तिच्या डावीकडे एक छोटा मुलगा बसला होता. बोचऱ्या गारठ्यात तो मुलगा त्या बाईला बिलगून बसला होता. पाठमोऱ्या बसलेल्या स्त्रीच्या वयाचा अंदाज बांधणं कठीणच होतं. नावेच्या उजवीकडे लपलपणाऱ्या रागीट लाटा होत्या. लाटांच्या अंतरंगात अनाकलनीय खळबळ लपली होती. नावेच्या डावीकडे किनाऱ्यापर्यंत पसरलेल्या काचेसारख्या स्तब्ध पाण्यावर पांढऱ्या ढगांचं प्रतिबिंब स्वच्छ उमटलं होतं. ही नाव दोन असंबद्ध पृष्ठभागांच्या सीमेवरून जणू चालली होती. फरफरणारा थंडगार बोचरा वारा स्त्रीनं डोक्यावरून घट्ट लपेटून घेतलेल्या शालीशी झोंबत होता. साऱ्या वातावरणात अगम्य गूढपणा होता. अथांग अंतरंगातील खळबळ लपवलेल्या पाण्यावर अलगदपणे सरकणाऱ्या नावेचा वेग चिडचिड होईल इतपत संथ होता. कुडकुडणाऱ्या त्या पोरानं अचानक मागे वळून पाहिलं. सौभद्र खडबडून जागा झाला. त्याला स्वप्नाच्या शेवटी स्वतःचा चेहरा त्या मुलाच्या जागी दिसला. सत्तावीस जुलै दोन हजार नऊ, सोमवारचा दिवस. पहाटेचे पाच वाजले होते. बेडरूममध्ये अंधार होता. एसीची घरघर.
Sample complete. Ready to continue?